नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण आहोत लोणावळा या ठिकाणी. लोणावळा या ठिकाणी जरांगे पाटलांचं जे आरक्षणासाठी निघालेलं आंदोलन आहे, आंतरवली सराटी वतीनं काही दिवसा 20 तारखेपासून त्यांचं आंदोलन जे निघालेलं आहे, त्या आंदोलनाचा लोणावळा या ठिकाणी 24 तारखेला मुक्काम होणार आहे आणि त्या मुक्कामाची तयारी म्हणून मावळ तालुक्यातील सर्व जनतेने कशा प्रकारची सोय केलेली आहे, कशा प्रकारची त्यांची तयारी केलेली आहे, ते पाहण्यासाठी, त्याचे आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. जी बोलू.
नमस्कार सर, जय शिवराय. माझं नाव प्राध्यापक चेतन देशमुख. गेली कित्येक दिवस आम्ही या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी मावळ तालुक्याच्या वतीने ताकदीने प्रयत्न करत आहोत. मावळ तालुक्यातली सर्वच्या सर्व गावं, लोणावळा शहर, लोणावळा ग्रामीण त्या ठिकाणी खूप ताकदीने प्रयत्न करत आहे. मावळ तालुक्याच्या वतीने त्यांचं जोरदार स्वागत या ठिकाणी करण्यासाठी तुम्ही बघत आहात, ही या ठिकाणी 206 एकरची जागा आम्ही या ठिकाणी स्वच्छ करून घेत आहोत. आमच्या समाजातील जे बांधव आहेत त्यांनी JCB असेल, स्वयंस्फूर्तीने कोणाचाही राजकीय पुढाऱ्याचे कुठलीही मदत त्या ठिकाणी न घेता स्वयंस्फूर्तीने आमच्या समाज बांधवांनी त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. गावागावातून त्या ठिकाणी सर्वांना आवाहन केले, घरातून 25 चपात्या, शेंगदाण्याची चटणी, कोरडी भाजी जे काही असेल ते या ठिकाणी द्या. जेवढी तुम्ही अन्नाची मदत कराल तेवढी आपली मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जे बांधव आहेत त्यांना जेवणासाठी, त्यांच्या राहण्यासाठी या ठिकाणी मंडप व्यवस्था करण्यात येणार आहे. लाईटची व्यवस्था आहे. मागे तुम्ही बघू शकता इंद्रायणी नदीच्या काठी त्या ठिकाणी आम्ही स्वच्छतेची देखील आपल्या बांधवांची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीने सर्वच त्यांच्या व्यवस्था करण्यात येत आहेत. ही आपल्या समाजाची शेवटची लढाई आहे, त्यामुळं मावळ तालुक्याने कुठेही मागे राहू नये. त्यामुळं सकल मराठा समाज मावळ यांना आम्ही समन्वय समितीच्या वतीने या ठिकाणी आवाहन करतो. आपली ही शेवटची लढाई आहे आणि शेवटच्या लढाईमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करायचे आहेत. आपल्या लेकरा बाळांच्या जीवनामध्ये सुवर्ण दिवस येणार आहेत, त्यामुळं आपण सर्वांनी यामध्ये पुढाकार घ्यावा. सर्वांनी जसजशी मदत होते तसतशी मदत करावी. मी KBC न्यूजचे देखील आभार मानतो, आपण या ठिकाणी आम्हाला कव्हर केलं. या माध्यमातून देखील आमच्या समाज बांधवांना मी विनंती करतो की आपण जे काही योगदान देता येईल ते योगदान आपण स्वयंसेवक म्हणून किंवा आपल्याकडून काही आर्थिक स्वरूपात मदत होत असेल, जशा पद्धतीने मदत देता येईल तशी मदत समाजासाठी द्यावी असं मी आवाहन करतो. धन्यवाद.